नमस्कार, Suman's Magic रेसिपीमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर सर्वात आधी तुम्हाला ख्रिसमसच्या खूप खूप शुभेच्छा, हॅपी ख्रिसमस. तर आज मी तुम्हाला ख्रिसमस निमित्त प्लम केक कसा बनवायचा ते दाखवणार आहे. तर हा केक करायला खूपच सोपा आहे, अगदी मार्केटसारखाच असा केक होतो आणि ह्या केकमध्ये भरपूर प्रमाणात ड्रायफ्रूट असतात आणि ख्रिसमसमध्ये असे ड्रायफ्रूटचेच केक बनवतात. तर त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला कळेल. तर आता बघा, त्यासाठी मी ते एक हे कपाचंच प्रमाण सर्व साहित्यासाठी घेतलेलं आहे. तर 1 कप मी ऑरेंज ज्यूस घेतलेला आहे. तर तुमच्याकडे ऑरेंज नसेल तर ग्रेपचं घ्या, तुम्हाला म्हणजे कुठल्या प्रकारचं फ्लेवर आवडतो त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. तर बरेच लोक ह्या केकमध्ये वाईनसुद्धा टाकतात. तर वाईन आता आपल्याकडे चालत नाही म्हणून आपण आता वाईन वापरणार नाही, म्हणून इथे मी ड्राय फ्रूटचं ज्यूस घेतलेलं आहे. तर मला ऑरेंजचं आवडतं म्हणून मी ऑरेंजचं घेतलं आहे. तर त्यासाठी इथे त्यामध्ये टाकण्यासाठी मी ड्रायफ्रूट घेतले आहे. 2 अंजीरचे बारीक कट करून घेतले आहे, काळे मनुके घेतलेले आहे, लाल मनुके थोडेसे घेतले आहे. इथे मी चेरी घेतलेले आहे थोड्याशा. तर मला ह्या चेरी थोड्याशाच भेटल्या, तर जास्त भेटल्या तर तुम्ही जास्त पण टाकू शकता. तर ते दुकानात मला ते 1 किलोचंच पॅक घ्यायला सांगत होते, पण तेवढं घेऊन काय करणार म्हणून मी थोड्याशाच आणल्या. टुटी फ्रुटी घेतली आहे. तर इथे मी क्रॅनबेरीज घेतली आहे. तर ही सुकी मला भेटली बाजारमध्ये अशा प्रकारचं पॅकेट मिळतं आणि हे खूप हाडांसाठी खूप चांगलं असतं आणि पौष्टिकसुद्धा खूप असतं. यामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन असतं, म्हणून हे पण तुम्ही केकमध्ये टाकून घ्या. आता आपल्याला हे ड्रायफ्रूट आहे ना, तर ह्या ऑरेंज ज्यूसमध्ये आपल्याला भिजत घालायचे आहे आणि जवळजवळ आपल्याला हे 15 ते 16 घंटे भिजत घालायचं आहे. तुमच्याकडे कमी वेळ असेल तर तुम्ही फक्त रात्रभर घाला किंवा 2-3 तास घातले तरीही चालेल, किंवा खूप जास्त वेळ असेल तर तुम्ही 8 दिवससुद्धा भिजत घालू शकता. जितके चांगले हे भिजतात ना तितका तुमचा केक पण चांगला होतो, कारण प्लम केक जेवढा तुम्ही जास्त हे दिवस ठेवतात ना भिजत घालून तर तेवढा तुमचा केक पण छान होतो. ओरिजिनल जो केक असतो ना तो भरपूर दिवस 3 ते 6 महिने भिजत घालतात. तर आता हे आपल्याला असंच भिजत घालून ठेवायचं आहे. तर आता बघा, दुसऱ्या दिवशी मी आता हा केक बनवायला घेतला आहे. तर इथे मी एक पाव कप साखर घेतली आहे. तर ह्या कपाचंच प्रमाण घेतलेलं आहे, सगळं त्याच कपाने आपल्याला प्रमाण घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला 2 ते 3 मिनटं ही साखर मेल्ट करून घ्यायची आहे. आता आपल्याला कॅरमल बनवायचं आहे. तर कंटिन्यू हलवत राहायचं, मध्ये स्किप करायचं नाही, नाहीतर साखरेचे खडे होऊ शकतात. जर तुम्ही हलवायचं बंद केलं तर तुमच्या साखरेचे खडे होतील. तर बघा, 2 मिनिटांनी आपली साखर आता मेल्ट व्हायला लागली आहे. आता कॅरमल याचं तयार व्हायला आलेलं आहे. त्यानंतरसुद्धा आपल्याला हे कंटिन्यू हलवत राहायचं आहे. तर बघा, आता कॅरमल तयार व्हायला आलेलं आहे. आता ह्या स्टेजला आपल्याला 4 ते 5 चमचे आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे आणि इथे गॅस लगेचच बंद करून घ्यायचा. तर आपल्याला कडक असं कॅरमल बनवायचं नाही, आपल्याला लिक्विड कॅरमल बनवायचं आहे केकमध्ये टाकण्यासाठी. तर ह्या पद्धतीने आपल्याला हे कॅरमल बघा असं बनवून घ्यायचं आहे. आणि आता हे एका वाटीत काढून बाजूला ठेवून देऊ. आपल्याला एक एक साहित्याची तयारी करून घ्यायची आहे ना. तर इथे मी आता अर्धा कप साखर घेतलेली आहे.
आणि त्यामध्ये आपल्याला थोडे मसाले घालायचे आहे. मी एक लवंग टाकला आहे, छोटासा दालचिनीचा तुकडा टाकायचा आहे आपल्याला इथे. आणि इथे मी हिरव्या वेलच्या घेतलेल्या आहे, 7 वेलच्या घेतलेल्या आहे. वेलच्या थोड्या जास्त घ्यायच्या, बाकीचे मसाले कमी घ्यायचे कारण ते खूप स्ट्रॉंग असतात. इथे मी सुंठ पावडर घेतली आहे अर्धा चमचा. तर हे मसाले ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचे असेल तर टाका, तुम्हाला आवडत नसेल तर नाही टाकले तरी चालेल. आणि ते मिक्सरला आपल्याला दळून घ्यायचे आहे, त्याची पावडर करून घ्यायची आहे एकदम. आणि आता त्याआधी आपण हे गव्हाचं पीठ 1 कप घेतलेलं आहे आणि ते चाळणीने चाळून घ्यायचं आहे, ज्याच्यामध्ये काही कचरा वगैरे असतो किंवा कोंडा असतो तो निघून जातो. त्याऐवजी तुम्ही तिथं मैदा पण वापरू शकता, पण गव्हाचं पीठ कसं पौष्टिक असतं म्हणून मी गव्हाचं पीठ वापरलेलं आहे, तुम्ही मैदासुद्धा वापरू शकता. आणि इथे ही साखरसुद्धा आपल्याला चाळून घ्यायची आहे. त्यामध्ये आपण वेलच्या मसाले दळले आहे ना, तर त्याचा थोडासा कचरा वगैरे साली असतात ना त्यावरती राहतात, तर ते आपण फेकून न देता तुम्ही चहा पावडर पत्तीमध्ये टाकून द्या, तर चहासाठी त्याचा उपयोग करू शकता तुम्ही. इथे मी 1 चमचा कोको पावडर घेतली आहे, तर ह्या कंपनीची माझ्याकडे होती तर ती मी घेतली आहे. तुमच्याकडे ज्या कंपनीची असेल ती तुम्ही वापरू शकता. आणि इथे त्यासाठी आपल्याला इथे ड्रायफ्रूट लागणार आहे. इथे मी काजू घेतलेले आहे, पिस्ता घेतले आहे आणि बदाम घेतले आहे. आणि ख्रिसमस केक म्हटलं तर हे ड्रायफ्रूट भरपूर लागतात, म्हणून भरपूर असे ड्रायफ्रूट घालून घ्यायचे, त्याने केक खूप छान होतो. आणि अशा प्रकारे हे व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हा केक करायलासुद्धा खूप जास्त काही अवघड नाही, खूप सोपा आहे आणि खूप छान पण होतो. आणि आता हे भिजवलेले आपले ड्रायफ्रूट आहे ना, ते आपण यामध्ये टाकून घेऊ. आणि हे आता आपल्याला पुन्हा एकदा हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. एक एक साहित्य ॲड करून मिक्स करून घ्यायचं, म्हणजे केक करायला सोपा जातो. आणि इथे आपण हे कॅरमल बनवलं होतं ना, तर बघा अशाच प्रकारे हे लिक्विड कॅरमल आपल्याला पाहिजे आहे, तर ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे. कॅरमलने खूप छान अशी टेस्ट लागते आणि कलरही खूप छान येतो, खूप छान असा फ्लेवर येतो कॅरमलने, म्हणून कॅरमल हे असं बनवून टाकायचं. आणि त्यानंतर आपल्याला इथे मी 1 कप दूध घेतलं आहे, पण दूध पूर्ण टाकायचं नाही, थोडं थोडं करूनच टाकायचं. तर मी अर्धा कप टाकलेला आहे आणि अर्धा कपच मला हे परफेक्ट झालेलं आहे, कारण माझं जे ऑरेंज ज्यूस होतं ना 1 कप, ते जास्त भिजलं नव्हतं ना, जर जास्त भिजलं तर ते ड्रायफ्रूट पूर्ण सोक करून घेतं, म्हणून 1 कप पूर्ण दूध लागतं. तर दूध टाकताना बेताचंच टाकायचं, एकदम टाकायचं नाही. तर अशा प्रकारे आपल्याला हे असं घट्ट असं बॅटर पाहिजे आहे, कारण ह्या केकसाठी आपल्याला असं पातळ बॅटर लागत नाही, असं घट्टच लागतं, तरच तुमचा केक एकदम परफेक्ट होईल. तर इथे आपल्याला एक टीन लागणार आहे, केक टीन मी घेतलेला आहे. तर माझा हा खोल नव्हता जास्त केक टीन, जर तुमच्याकडे खोल पातेलं असेल किंवा खोल काही असा केक टीन असेल तर त्याच्याच टाका. तर याच्यात माझा जास्त असा रुंद झाल्यामुळे जास्त असा तुम्हाला वाटणार नाही असा फुगलाय म्हणून, पण जास्त रुंद भांडं घेऊ नका केकसाठी. तर आता इथे मी एक पाव पाव कप मी इथे तेल टाकलेलं आहे. तर तेलाच्या ऐवजी तुम्ही बटर किंवा तुपाचा वापर करू शकता, पण तेलाने कसा खूप छान असा केक तयार होतो. तेलाने ना छान फुगतो पण, आणि बटरने इतका चांगला होत नाही, म्हणून बटर जास्त करून लोकं टाकत नाही. आता इथे थोडंसं मी जायफळ टाकून घेणार आहे आणि इथे मी 5 ते 6 चमचे व्हॅनिला इसेन्स पण टाकलेला आहे. तर त्याचा व्हिडिओ माझ्याकडून स्किप झालेला आहे, मी तो दाखवू शकले नाही, म्हणून व्हॅनिला इसेन्स पण टाकून घ्या 4-5 ते चमचे. तुमच्याकडे जो इसेन्स असेल तो तुम्ही टाकू शकता, तुम्हाला जो आवडत असेल तो. तर इथे मी बेकिंग पावडर 1 चमचा घेतली आहे आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा, म्हणजे खायचा सोडा असतो ना तो घ्यायचा, तो कमीच घ्यायचा, त्याने कडवट लागतो केक म्हणून तो सोडा कमी घ्यायचा आणि बेकिंग पावडर जास्त घ्यायची. आणि अशा पद्धतीने आपल्याला पुन्हा एकदा असं मिक्स करून घ्यायचं आहे, चांगलं हलवून घ्यायचं आहे. तर बघा अशा प्रकारे आपल्याला हे बॅटर हवं आहे. आता हे आपण ह्या केक टीनमध्ये टाकून घेऊ. तर केक टीनला मी बटर पेपर लावून तूप लावून घेतलेलं आहे आणि असं टॅप करून घ्यायचं, म्हणजे त्याच्यात काही बबल्स वगैरे असतात ना तर ते निघून जातात. तसं टॅप करून घ्यायचं व्यवस्थित. आणि त्यानंतर आपल्याला थोडंसं डेकोरेशनसाठी मी काजू आणि बदाम टाकून घेणार आहे आणि थोडेसे मी चेरी पण टाकून घेतलेले आहे आणि क्रॅनबेरीज आहे त्या ड्राय क्रॅनबेरीज त्या पण टाकून घेतलेल्या आहे आणि टुटी फ्रुटी पण टाकली आहे, पण ती मी तुम्हाला दाखवायला विसरली, तर मी नंतर परत टाकलेली आहे वरतून टुटी फ्रुटी. आणि आता मी इकडे एक कढई ना आपल्याला अर्धा तास आधी ही फ्रीट करून ठेवायची आहे, म्हणजे चांगली गरम होते. तर माझी कढई पण थोडीशी मोठी होती, तुमची छोटी असेल तर तुम्ही ठेवा, कारण माझं भांडं मोठं होतं ना तर माझं दुसऱ्या त्यात बसत नव्हतं, म्हणून मी इथे ही मोठी कढई घेतली आहे. तर याच्यात मला थोडा जास्त वेळ लागला, जवळपास 1.5 तास लागला. जर तुमची छोटी कढई असेल तर तुमचा एकच तासात केक होईल. तर अशा पद्धतीने मी 1 तासानंतर एकदा चेक केलं तर थोडा कच्चा होता आणि त्यानंतर पुन्हा अर्धा तास ठेवला तर केक एकदम परफेक्ट झालेला आहे. तर बघा आता 1.5 तासानंतर मी हा केक जो काढलेला आहे ना, एक त्याला एका टूथपिकने चेक करायचं, तर कोरडी टूथपिक आली तर समजायचं आपला केक तयार झालेला आहे. तर गॅस आता बंद करू आणि थंड झाल्यानंतर आपल्याला याला ओपन करायचं आहे. तर एक जवळजवळ अर्धा ते पाऊण तास आपल्याला थंड नॉर्मल टेम्परेचरला होईपर्यंत ठेवायचं आहे. पण माझ्याकडे थोडा कमी वेळ होतो, जेवणाची वेळ झाली होती, तर मी लवकर काढला, थोडा गरम असतानाच काढलेला आहे, त्याच्यामुळे थोडासा असा चिकटला. आणि आता आपल्याला पलटी मारून एका सुरीने हलकासा मोकळा करून घ्यायचा आणि एका प्लेटमध्ये असा पलटी मारून घ्यायचा आणि तो बटर पेपर आहे ना तो काढून घ्यायचा आहे आपल्याला आणि पुन्हा दुसऱ्या प्लेटमध्ये आपल्याला उलटा करून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता इथे आपला प्लम केक किती सुंदर आणि किती छान झालेला आहे. आणि आता एक मी ख्रिसमस आणला होता तर तो मी यावर लावून घेणार आहे, तर त्यामुळे तुमचा केक अजूनच सुंदर दिसेल. असे डेकोरेट केले तर मुलांना पण छान वाटतात खायला आणि ख्रिसमस म्हणला तर ख्रिसमस पाहिजे. तर आता मी तुम्हाला कट करून दाखवते. तर तो कट करताना थोडासा गरम असल्यामुळे छान असा कट झालेला नाही, तर पण केक खूपच सुंदर झालेला होता, एकदम सुंदर, इतका भन्नाट केक झाला होता ना, एकदम फ्लफी पण झाला होता. पण असा खोल जर भांड्यात केला असता तर अजून चांगला झाला असता.
आणि एकदम बाहेरच्याच आपला प्लम केक असो ना, अगदी तशीच टेस्ट झाली होती. त्याच्यामुळे एकदा केला ना तर एकदाच एका ह्याच्यातच पूर्ण केक असा संपून गेला आहे. तर तुम्ही ते बघू शकता, अगदी मी तुम्हाला जवळून दाखवते किती सॉफ्ट आणि स्पॉन्जी असा केक झालेला आहे. तुम्हाला मी बघा हे करून पण दाखवते. खूप सुंदर असा आपला प्लम केक तयार झालेला आहे. तर या क्रिसमसमध्ये असा केक नक्की करून बघा. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, वरती बेल आयकॉन आहे ती वाजवायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. Happy Christmas.